गुरु पादेश्वर महाराज यांच्या प्रचारानिमित्त दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी कालीचरण महाराज येणार आहेत. त्यानिमित्त त्यांची गावातून भव्य रॅली काढण्यात येणार असून त्यातून प्रचार करणार आहेत. या निमित्ताने सर्व जनतेस आवाहन करण्यात आले आहे की या रॅलीत आपण सर्व जनतेने उपस्थित राहावे असे कार्यकर्ते रविभाऊ नादरे तसेच पारस शेठ जैन यांनी आवाहन केले आहे.
येणार आहेत. काळीचरण महाराज संघ साधू संत जवळ वीस ते पंचवीस MAHARASHTRAतले पूर्ण साधू संत येणार आहेत. आणि वसमतचा विकास, वसमत असा जसं योगी साहेबांनी योगीने केले तसं वसमतला योगी सरकार विकास चांगला लागेल आणि वसमतला विकास होईल, भ्रष्टाचार बंद होईल, व्यापाऱ्याला सगळ्यांना सुविधा भेटतील. आणि व्यापाराचे त्रास आहे, व्यापारी आहे, कर्मचारी आहेत, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, अधिक अल्पसंख्याक आहेत. तिथं हिंदुत्व एवढं मोठं हिंदुत्व असून दहा वीस टक्के लोकांसाठी आपल्या इथल्या लोक दोन्ही लोकांनी हिंदुत्व सोडलेलं आहे. म्हणून कालीचरण महाराज आणि योगी गुरु पादेश्वर महाराज हे संन्यासी रूपाने हिंदुत्व दाखवण्यासाठी सज्ज झाले आहेत.
काय आवाहन कराल लोकांना, जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला माझं आव्हान आहे की गुरु पादेश्वर महाराज निस्वार्थी निस्वार्थी त्यांना लेकरून बाळ त्यांनी सगळे जे आपली सगळी जनता जी आहे, जनतेचा विकास त्यांच्या मनात ध्यास आहे, जनतेचा विकासच ते करणार आहेत. बाकीच्या लोकांनी आता आपण पाहिलं, आपण कोणा दहा वर्ष पाहिलं, कोणा पंधरा वर्ष पाहिलं, कोणा पाच वर्ष पाहिलं, तसं पाच वर्ष एक योगी माणूस, संन्यासी माणूस आणि भगवाधारी माणूस आणि तपस्वी माणूस असे वीस पंचवीस लोक उद्या रॅलीमध्ये सहकार होतील. तसंच या वेळेसी सगळ्यांनी मिळून, सर्व समाजाने मिळून, मराठा असो, ओबीसी असो, अल्पसंख्याक असो, मारवाडी असो, सर्वांना विनंती करेल की मी गुरु पादेश्वर महाराजांच्या पाठीमागे राहून नारायणाच्या भागाला दणदणीत विजय करावा. हा महाराजा विजय नसून वसमत विधानसभेचा टोटल विजय राहील आणि MAHARASHTRAवर भगवा झेंडा पहिली राहणार नाही.
आता पादेश्वर महाराजांचा प्रचार जवळपास अंतिम टप्प्यात आहे आणि जनतेतून भरपूर प्रतिसाद मिळत आहे. आणि पादेश्वर महाराजांचे जुने सहकारी अं, कालीचरण महाराज हे प्रचारासाठी खास आवर्जून स्वतः म्हणजे स्वतः येत आहेत ते. आणि त्याच्यामुळं एक माझं जनतेला आव्हान आहे की हिंदुत्वासाठी जर एक जुना मित्र आपल्या मित्र संन्यासी मित्रासाठी धावून येत असेल तर वसमत तालुक्यातील सर्व हिंदुत्वाच्या बांधवांना माझी नम्र विनंती की अशा वेळेस आपण पादेश्वर महाराजांच्या मागं मतदान करून त्यांचे हात बळकट केले पाहिजे.
कालीचरण महाराज कधी येणार आहेत आणि त्यांचा कसा राहणार आहे?
उद्या ते साधारणतः बारा वाजेपर्यंत येतील, हेलिकॉप्टरचं आगमन होईल आणि त्याच्यानंतर बारा ते तीन त्यांची प्रचार फेरी होईल, सभा नाही, प्रचार यात्रा म्हणजे पदयात्रा.
पदयात्रा पदयात्रा.
आणि सगळं व्यापारी म्हणजे पूर्ण वसमतमध्ये त्यांची प्रचार फेरी निघून सर्वांना आवाहन करतील.
कुठून निघणार आहे?
अं, शिवतीर्थावरून निघतील आणि असं म्हणजे राऊंड मारतील एक पूर्ण शहराला, झेंडा चौक, मामा चौक, बस स्टँड आणि इतर अं, वेळेनुसार समजा जर ऍडजस्ट झालं तर काही इकडचे भाग आहे, पाटील नगर आहे, बहिर्जी नगर आहे, तर ते जातील.
झेंडा चौक, मामा चौक, बस स्टँड करून.
काय काय आवाहन करा जनतेला, काय आव्हान?
आव्हान म्हणजे काय, बापूंना मतदान करायचं एवढंच आव्हान, दुसरं काय आव्हान राहणार? आता विरोधकांचे धाबे दणाणलेत, आता त्याच्यामध्ये दुधात दूध तर आमच्याकडे तयार आहे, पण दुधात साखर घालायसाठी कालीचरण महाराज येणार.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.